जगामध्ये जेव्हा तुम्ही कृती करता तेव्हा अनेक अडचणी असतात, अनेक संघर्ष होतात. जगात आपण करणाऱ्या अनेक गोष्टींमध्ये, अगदी जीवाभावाच्या लोकांसोबत सुद्धा कायमच संघर्षाची शक्यता असते, हो की नाही? जर हे सगळं सुरळीत चालवणारं वंगण हवं असेल तर भावनांचा गोडवा पाहिजे तुमच्या हृदयात. मग तुम्ही या सगळ्या गोष्टी आनंदाने करता. जेव्हा तुमच्या अप्रिय भावना असतात, जरी गोष्टी चांगल्या प्रकारे घडत असल्या तरी तुम्हाला सगळ्याचा राग येतो. सगळ्याच गोष्टींनी तुम्ही दुःखी होता, कारण काहीच वंगण नाही आहे. तुमची BMW car engine ऑइलशिवाय चालवून बघा, 10 मिनिटात ती थांबून जाईल. तेच तुमच्यासोबत सुद्धा घडतंय. भावनांचा काहीच गोडवा नाही आहे. तर भावनांचा गोडवा हा तुमचा अधिकार आहे आणि कृतीसाठी हे मूलभूत वंगण आहे.